पुढील पुरस्काराकडे वळूयात, जो आहे युवा सामाजिक पुरस्कार आणि ज्याच्या मानकरी ठरलेल्या आहेत बुलढाण्याच्या ऋतुजा जेवे आणि नागपूरचे आकाश टाले. त्यांना सन्मानित करण्यापूर्वी त्यांच्यावरची सन्मानपत्र फिल्म बघूयात.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी कॉम्प्युटर इंजिनियर असणाऱ्या ऋतुजानं एक आशादायी IT career मागे सोडलं. शिक्षण ही अनेक संधींची गुरुकिल्ली आहे हे ओळखून ऋतुजा यांनी लाखो लोकांसाठी हे दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतला. स्नेहालय या सामाजिक संस्थेपासून तिच्या सामाजिक क्षेत्रातील प्रवासाला सुरुवात झाली. मुख्यमंत्री ग्रामीण फेलोशिपनं तिच्या उद्देशांना आकार दिला. 2 वर्ष तिनं मराठवाड्यातील गावांमध्ये पाणी, शिक्षण आणि सामाजिक समस्यांवर काम केलं. तिच्या समोर खरं आव्हान होतं ते शिक्षणात नेमकं कसं परिवर्तन घडवून आणायचं. याच आव्हानामुळे Vowels of the People Association ही संस्था जन्माला आली. 2018 मध्ये सर्वांसाठी दर्जेदार शिक्षण या दृष्टिकोनातून प्रफुल्ल शशिकांत यांच्या साथीनं ऋतुजा यांनी ही संस्था स्थापन केली. कोविडमध्ये शाळा बंद पडल्यानंतर महाराष्ट्रातील 6 पेक्षा अधिक जिल्ह्यात काम करून सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावं या उद्देशानं 2500 शिक्षकांना तांत्रिक प्रशिक्षण देऊन we school नावाचं ऍप्लिकेशन बनवलं, ज्याद्वारे पहिली ते दहावीच्या 30 लाख विद्यार्थ्यांपर्यंत मोफत डिजिटल अभ्यासक्रम पोहोचवला गेला. गेल्या 2 वर्षात वी स्कूलद्वारे निपुण भारत मिशन अंतर्गत दर महिन्याला 1.5 लाख विद्यार्थ्यांचं मोफत मूल्यांकन केलं गेलं. यातून मिळणाऱ्या डेटाच्या विश्लेषणावर आधारित शासकीय योजनेमुळे 2 जिल्ह्यांमध्ये FLNच्या निकालांमध्ये दरवर्षी 30 ते 35% वाढ झाली आहे. या प्रकल्पाद्वारे वोपानी एका वर्षात 3 लाखाहून अधिक प्रशासकीय तास वाचवले. याकडे शिक्षण आणि सामाजिक बदलाचा एक आशेचा किरण म्हणून पुढच्या काही वर्षांमध्ये पाहिलं जाईल, यात कसलीच शंका नाही. ऋतुजा यांच्या कार्यातून लाखो लोकांचं जीवन उजळून निघावं याच सदिच्छा. ऋतुजा जेवे यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा सामाजिक पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.